पारनेर तालुक्यातील काटाळवेढा आणि डोंगरवाडी येथील अनेक भूमिहीन शेतमजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाकडून वर्ग दोनच्या मिळालेल्या जमिनीच्या उतार्यावर लागवडीस अयोग्य क्षेत्र अशी नोंदणी झाल्याने शेतकऱ्यांच्या सर्व सुविधा बंद झाल्या आहेत. या प्रश्नांवर तातडीने तोडगा न काढल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे जिल्हा अध्यक्ष संजय चांदणे यांनी दिला आहे. शासनामार्फत अनेक वर्षापूर्वी भूमिहीन शेतमजुरांना शेती करून उदरनिर्वाह करण्यासाठी वर्ग दोनच्या जमिनी देण्यात आल्या होत्या. या जमिनीवर शेती करून अनेक कुटुंब आपले उदरनिर्वाह करत होते आणि त्यांना विविध सरकारी योजनांचा तसेच पीक विमांचा लाभ मिळत होता. मात्र अलीकडेच सर्व नोंदणी ऑनलाईन झाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या उतार्यावर लागवडीस अयोग्य क्षेत्र अशी नोंद दिसू लागली आहे. मागील अनेक वर्षांपासून याच शेतीत पिके घेऊन शेतकरी आपला उदरनिर्वाह करत असताना आता अचानक ही नोंद आल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या सरकारी सुविधा मिळत नाहीत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या गंभीर प्रश्नासंदर्भात चार ऑगस्ट दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी शेतकऱ्यांच्या उतार्यावर पुन्हा लागवडीस योग्य नोंद लावून त्यांना पूर्ववत सुविधा सुरू करण्याची मागणी केली आहे. यावर तातडीने कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी दिला आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील.
पारनेर तालुक्यातील काटाळवेढा व डोंगरवाडी या भागातील शेतकऱ्यांना शासनाने उपजीविका करण्यासाठी वर्ग दोनच्या जमिनी दिल्या होत्या. बरेच वर्षापासून ते कुटुंब त्या जमिनीमध्ये शेती करून आपला उदरनिर्वाह भागवत होते. परंतु मध्यंतरी जे ऑनलाईन पद्धतीने सरकारने हे केलेलं आहे त्यामध्ये नोंदी केल्या, त्यामध्ये यांचे उतार्यावर लागवडी अयोग्य क्षेत्र अशी नोंद लागलेली आहे. लागवडी अयोग्य अशी क्षेत्र लागल्यामुळे त्यांना कोणत्याही शासनाच्या सुविधा किंवा इतर फायदे त्यांना भेटत नाही, पीक पीक विमा भेटत नाही. त्यामुळे त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात आणि आर्थिक आर्थिक नुकसान होत आहे. काही काही शेतकऱ्यांना तर पीक न आल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही दोन हजार तेवीसपासून आज जवळजवळ दोन वर्ष झाले या विषयासंदर्भात आम्ही दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब तसेच पारनेर तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी यांना भेटून वारंवार निवेदन देऊनही या प्रकरणावर कोणतीही सुनावणी झाली नाही किंवा दक्षता घेण्यात आली नाही. तरी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर हे लागवडीखालील योग्य जमिनी आहेत त्यांच्या ॲक्च्युली आहेत, तसेच तहसील तलाट्यांनी यांनी त्यांचा पंचनामा केलेला आहे. तसेच सगळं कागदपत्र यांनी प्रांताधिकारी तसेच पारनेर तहसील तहसीलदार यांच्याकडे जमा केलेले आहेत. तरी लवकरात लवकर ला त्यांच्या उतार्यावर लागवडी खाली क्षेत्र अशी नोंद लावण्यात यावी अशी आम्ही विनंती केली आहे. अन्यथा आणि लवकरात लवकर हे करून देण्यात यावे, अन्यथा दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी.
पारनेर तालुक्यात आमची भूमिहीन जमीन जमीन आहे भूगोल वर्ग दोन म्हणली तर आम्ही दोन वर्ष झाले तसे प्रांताला दिले, तहसीलला दिले, सगळ्यांना आम्ही कागदपत्र केले, परंतु आम्हाला त्याच्यातली कुठलीही त्यांनी अजून चळवळ केलेली नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही दलित महासंघटनेकडे धाव घेऊन आम्ही ते कामकाज करावं अशी विनंती करतो. आम्हाला कुठलाच लाभ मिळत नाही आहे त्या जमिनीविशेष. आम्ही आज दोन वर्षापासून भेटतो त्यांना, अधिकाऱ्यांना.
तुम्ही जमीन किती?
जमीन जवळ आम्ही प पस्तीस ते चाळीस वर्षापासून करतो आम्ही ही जमीन.
तर तुमची मागणी काय आहे?
आमचे मान्य ही जमीन लागवड व्यक्त करून द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि याच्यावर कुठल्या बी आम्हाला सुविधा मिळते नाही, त्या सुविधा मिळावा. आम्हाला पीक विमा मिळत नाही शेतकऱ्यांना, फक्त आम्हाला हे मिळत नाही, विमा भरता येत नाही, आम्हाला कुठलंही कर्ज मिळत नाही, कुठलंच काही मिळत नाही. त्यासाठी हे मिळावा याच्यासाठी आम्ही विनंती करतो आणि लागवडयुक्त क्षेत्र करून द्यावा अशी विनंती करतो.